जन आंदोलन म्हणजे धरणे करत आहोत. पाण्यासाठी हा लढा आहे. पाणी येतं आहे का आपण काही ठिकाणी पाणी अजिबात येत नाही आहे, खूप तकलीफ आहे आणि पाणी खराब पण येत आहे. त्यासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे आज या ड वार्डला आम्ही हे धरणे आंदोलन करत आहोत. धरणे आंदोलनासाठी आमच्या संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकारी, पुन्हा सगळे पदाधिकारी आहेत. आपल्या भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष नाना सोनी साहेब आहेत, माजी शहराध्यक्ष संजयजी मोरे आहेत, पुन्हा नगरसेवक मनोजराय साहेब आहेत. खूप मोठी टीम या ठिकाणी आलेली आहे. आमच्या हक्काचे पाणी आम्हाला मिळालेच पाहिजे. धरणे आंदोलन, जनता के सम्मान में भाजपा मैदान में. KDMC ड वार्ड आहे. KDMCचा नाही कुणाच्या बापाचे.
आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे आणि मोठ्याला दंड त्रास दिलाच पाहिजे.
KDMC हाय हाय.
पाणी द्या, पाणी द्या, आम्हाला पाणी द्या. জল চাই, জল চাই, জল বিনা চলবে না। জল চাই, জল চাই, জল বিনা চলবে না।
खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक आले आहेत कल्याण पूर्वचे. ज्यांना ज्यांना पाणी मिळत नाही, ज्यांना पाणी मिळत आहे, ते सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत आणि धरणं आंदोलन करत आहेत. खास पाण्यासाठी हा लढा आहे. भारतीय जनता पार्टीचा, जनता के सन्मान में. नाही कुणाच्या बापाचे, नाही कुणाच्या बापाचे, नाही कुणाच्या बापाचे. हाय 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 हाय. आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे. Tiwari cricket short video edit.
आता काय, एक प्रेग्नेंट आहे, एक हे. झाला का बचत गट? झाला का? प्रॉब्लेम असतो.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
नमस्कार. हाय हाय. पाणी आमच्या हक्काचे, पाणी आमच्या हक्काचे. जनता के सम्मान में, जनता के सम्मान में, पाणी आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे.
जल चाय, जल चाय.
बापाचे.
पाणी चोर, पाणी चोर.
नमस्कार साहेब, नमस्कार. हे आपले भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक मनोजराय साहेब या ठिकाणी आहेत आणि खास त्यांनी ह्या नागरिकांच्या समस्येसाठी खास त्यांनी पुढाकार म्हणजे हे आंदोलन छेडलेलं आहे, धरणे आंदोलन. याच्यासाठी खास आंदोलन करायचं कारण म्हणजे पाण्याची समस्या मोठी समस्या आहे नागरिकांना. नागरिक त्रस्त आहेत, वैतागलेले आहेत. खराब पाणी येते, पाणी खूप खराब येते त्याच्यामुळे आणि येत खूप कमी आहे पाणी, टंचाई आहे, पाणी येत पण नाही वेळेत आणि खूप समस्या असल्यामुळे हे धरणे आंदोलन केलेलं आहे खास त्यासाठी. आणि हजारो लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. भारतीय जनता पार्टीतर्फे आपण त्यांचे म्हणणे जे आहे ते आपण मांडणार आहे. इधर आओ ना, आगे आओ ना. ये हमारे मृत्युंजय शुक्ला जी आए हैं यहाँ पे, स्वच्छ भारत अभियान के मेन है ये. पूरा ऑल ओवर महाराष्ट्र में ये स्वच्छ भारत अभियान कर रहे हैं. आज पानी का बड़ी समस्या है, उसके लिए यहाँ पे हम आंदोलन कर रहे हैं. जय श्री राम.
सरचिटणीस म्हणून सत्यप्रकाश उपाध्याय जी नमस्ते, जय श्री राम. और लोग आ रहे हैं यहाँ पे जुड़े हुए हम लोग से. खूप लोक मोठ्या संख्येने येत आहेत. नितेशजी म्हात्रे, मस्के साहेब, शिला साहेब आहेत, शांताराम गुळे साहेब नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. आणि आपण तुम्हाला एक फोन आला, एक minute.
Incoming voice call from Dutta Captain.
Delete करेंगे बाद में हम, डिलीट करेंगे बाद में हम.
भोजन देख रहे हैं आपके लाईव्ह पे. हाँ, अजून नागरिक येत आहेत मोठ्या संख्येने, खूप पब्लिक येते.
पाणी आम्हाला आमच्या हक्काचा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पाणी आमच्या हक्काचा आम्हाला मिळाला पाहिजे. पाणी अधिकारी आहे त्यांना दंड झालाच पाहिजे आणि पाणी स्वच्छ आलं पाहिजे. जे गढूळ पाणी येतं तो आला नाही पाहिजे. यासाठी आम्ही आंदोलन करतोय. तर आम्हाला हा अधिकार मिळालाच पाहिजे. चोर अधिकाऱ्यांना इकडनं काढून टाका, हटवून टाका. यासाठी आम्ही इकडे निषेध करतोय. त्या अधिकाऱ्यांचा निषेध असो, निषेध असो.
नगरसेविका हेमलताताई पाहू शकतो.
জলের ঝোল হচ্ছে, জল মিলছে না, জলে ঝুলে যাচ্ছে, জল মিলছে না.
पब्लिक येत आहे, अजून नागरिक आपले येत आहेत. इकडनं एक साईडला पाठी यावा, इकडनं एक साईडला या, इकडनं इकडनं. वाघमारे साहेब नमस्कार.
उनका बंद करो, अब इसमें लो.
नाही, लोक बघतात ते.
आहेत ना बघणारे.
इथे नाही.
विशेषतः पाहायला गेलं तर भाजपच्या या आंदोलनामध्ये या ठिकाणी बंगालीमध्ये घोषणाबाजी करण्यात येत आहे. जॉल चाय जॉल चाय अशा प्रकारचे घोषणा जी आहे या ठिकाणी देण्यात आल्या आहे. एकंदरीत पाहिलं गेलं तर मराठीचा मुद्दा एकीकडे राज्यभरात पेटला असला तरी भाजपच्या या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीने बंगालीमध्ये घोषणाबाजी करत पाण्याची मागणी केली जात आहे. नेमके काय याचा
भाजपा मैदान में, भाजपा मैदान में.
পানি के लिए জল নেই है, আমার জল মিলছে না আমাদের। আমাদের ওই জন্য জলের জন্য আমাদের এখানে আসতে হয়েছে। কতদিন ধরে জল নেই, চান নেই, খাওয়া নেই, কি করবো? ওই জন্য জলের জন্য আমরা এখানে এসেছি। हिंदी में।
क्या जल चाय, जल चाय जो
मैं बंगाली है।
क्या है इसका मतलब क्या है?
इसका मतलब है पानी नहीं है, पानी चाहिए हम लोग को। पानी हम लोग को नहीं आ रहा है, उसके वजह से हम लोग काम नहीं हो रहा है, घर का नहाना धोना खाना पीना कुछ नहीं हो रहा है। इसके लिए हम लोग को पानी चाहिए।
आमच्याकडे 6 महिन्यापासून पाणी नाही.
पाहायला गेलं तर यामध्ये मोठ्या प्रमाणात भाजप
और जो पानी आता है वो गंदा आ रहा है, वो तो बोलो.
परिसर आहे, किती दिवसापासून पाण्याचा त्रास आहे?
पाण्याचा प्रश्न तर आम्हाला खूप वर्ष चालूच आहे. आपण 142 कल्याण पूर्वमधला हा परिसर आहे आणि इथे आमचा हक्काचं पाणी आहे, जो 5 MLD पाणी. आम्ही त्याच्यासाठी इथे लढत आहे. आम्हाला दुसरं काही नको आहे, आम्हाला आमच्या हक्काचं पाणी हवं आहे आणि प्रेशरने हवं आहे आणि प्लस इथे जो दुर्गंधी पाणी येतोय तो आला नाही पाहिजे. यासाठी आम्ही इथे आंदोलन केलंय भारतीय जनता पार्टीच्या वतीने. आम्ही 142 मध्ये आहोत आणि आमचे इथले सगळे जे आहेत, आमदार सुलभाताई गायकवाड याच्यामध्ये सहभागी आहेत, मनोज राय, संजय मोरे साहेब आहेत, माजी जिल्हा अध्यक्ष नाना आहेत, सुभाष मस्के आहेत, मंडल अध्यक्ष आहेत, सर्व कार्यकर्ते.
गंदा पानी गिरता है, बिना मोटर के आता नहीं.
पाण्यासाठी
आजारपण आलं आहे,
पण आम्हाला हक्काचं पाणी अजूनपर्यंत दिलं नाही. खड्डे नुसते खोदून ठेवले, पण पाणी नाही आमच्याकडे.
ताई, तुम्ही पाण्याची थैली हातात घेतलेली आहे, नेमकं काय आहे याचं?
सर, हे पाणी आहे. आता 15 दिवस झाले आम्हाला पाण्यामध्ये किडे येत आहेत, तर आम्ही असं पाणी कसं पिणार? आम्हाला पाण्यासाठी इतकं खूप म्हणजे खूप त्रास होतो या पाण्याचा आम्हाला. आमच्या बिल्डिंगमध्ये पण सगळ्यांना त्रास होतो, आजूबाजूच्या बिल्डिंगवाल्यांना पण त्रास होतो. असं पाणी हे आम्हाला किड्यांचं पाणी येत असल्यानंतर आम्हाला KDMC देणार आहे का पैसे आमच्या दवाखान्यात?
नमस्कार, नमस्कार. नमस्कार. या ठिकाणी सर्वजण येत आहेत हळूहळू, लाखो लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. खास पाण्याची मोठी समस्या आहे.
सगळ्यांना आम्हाला टँकरची गरज नाही लागली पाहिजे.
एकंदरीत पाहायला गेलं तर आज जे आंदोलन चालू आहे, स्थानिक नागरिक असतील, पदाधिकारी असतील, भाजपच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यात येत.
या ठिकाणी तीव्र आंदोलन या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. सध्या पोलिसांचा मोठा पहारा देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. पण मात्र आपण पाहू शकतो
हो,
KDMC अधिकारी, भ्रष्ट अधिकारी आहेत.
या ठिकाणी हातामध्ये झेंड्याच्या कातडीचे अधिकाऱ्यांचा निषेध असो अशा आशयाचे पोस्टर देखील या
जिल्हाध्यक्ष साहेब नंदू परब या ठिकाणी आलेले आहेत. भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष नंदूजी परब आलेले आहेत. पुन्हा शशिकांतजी कांबळे साहेब आलेले आहेत.
भारतीय जनता पार्टीचा कोण म्हणतं मिळणार नाही, कोण म्हणतं मिळणार नाही, कोण म्हणतं मिळणार नाही. भारत माता की वंदे वंदे जय श्रीराम. आमच्या हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे, आमच्या हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, पाणी आमच्या हक्काचं,
हा आंदोलन आहे.
पाणी ही प्राथमिक गरज आहे. कमीत कमी ज्या गरजवंती गोष्टी त्या तरी मिळाल्या पाहिजे, याकरता भारतीय जनता पार्टी नेहमीच आग्रही असते. आणि पाण्याशिवाय कसं काय राहू शकतो माणूस, मला सांगा ना. गेले अनेक दिवस त्या विभागामध्ये, या विभागामध्ये पाण्याची टंचाई आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा सांगून, पत्र देऊन, लेखी देऊन, तोंडी देऊन, पाणी करून, दौरा करून सगळं झालं, ते ऐकतच नाहीत, हो हो म्हणतात. त्यांची फक्त दिशाभूल करणारी जी ही सवय आहे अधिकाऱ्यांची, त्या अधिकाऱ्यांच्या या वृत्तीच्या विरोधात आणि महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या विरोधात हा भारतीय जनता पार्टीचा मोर्चा.
भाजपची आता राज्यात सत्ता भाजपची आहे आणि असे असतानाच आता घरचा आहेर म्हणायला लागेल किंवा प्रशासकीय मनमानी म्हणायला लागेल का?
अरे धक्का मत मारो प्लीज.
खरं म्हणजे या महानगरपालिकेमध्ये काही अधिकारी धारीतल्या शुक्राचार्यासारखं काम करतायत आणि त्यांच्या माध्यमामधून या ठिकाणी कल्याण पूर्वमधल्या नागरिकांवरती सातत्याने अन्याय करण्याची भूमिका घेतली जाते. आपण बघत असाल, या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये कल्याण पूर्वसाठी 105 MLD पाणी हे सँक्शन आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये आम्हाला 60 MLD पाणी सुद्धा मिळत नाही. आमच्या हक्काचं पाणी कोण चोरतंय? आम्ही त्यांना दोन ठिकाणी सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी आपले जे तबेले आहेत त्या ठिकाणी पाणी चोरी होते, त्या ठिकाणी कुठली कारवाई अधिकारी करत नाहीत. एक्सप्रेस लाईन जी आली आहे त्या एक्सप्रेस लाईनवरती दोन ठिकाणी त्यांनी 8-8 इंचाचे कनेक्शन दिलेले आहेत, त्या ठिकाणी पाण्याचा स्पीड कमी झालेला आहे. कल्याण पूर्वमध्ये पाण्याचं नियोजन नाही. आता आम्ही आंदोलनाची करण्यापूर्वी आयुक्तांची जवळजवळ 1-1.5 महिन्यापूर्वी भेट घेतली होती. पत्री पुलाजवळ मीटर लावण्यासाठी त्यांना सांगितलं होतं की आम्हाला कल्याणपूरला किती पाणी मिळतं. 1.5 महिन्यामध्ये त्यांना मीटर लावता आला नाही. आम्हाला पाणी कमी देत आहेत, पण आता ज्यावेळेला आंदोलनाची भाषा केली त्यावेळेला बरोबर कल्याण पूर्वच्या सगळ्या भागामध्ये पाणी मिळतंय. नाहीतर या अगोदर रोज दर दिवसाआड या ठिकाणी आम्हाला मेसेज यायचे की आज काहीतरी पंप बंद पडलाय, कुठेतरी कचरा अडकलाय, कुठेतरी गाळ झालाय. म्हणजे वेगवेगळ्या माध्यमांमधून या ठिकाणी पाणी कमी पडतंय आणि त्याच्यासाठी कारणं दिली जायची. पण आता गेले 10 दिवस झाले पाणी पुरवठा सुरळीत चालू आहे. याचा अर्थ पाणी आहे, त्याचं नियोजन प्रशासन नीट करत नाही किंवा अधिकारी मनमानीपणाने या ठिकाणी काम करतात. अशा मुजोर अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. भारतीय जनता पक्षाची जरी सत्ता राज्यामध्ये असली तरी अधिकारी सुद्धा या ठिकाणी काही गेंड्याच्या कातडीचे झालेले आहेत. अशा अधिकाऱ्यांना वटणीवर आणण्यासाठी आणि जनतेच्या हितासाठी आज भारतीय जनता पार्टी संघटन म्हणून आम्ही या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेलो आहेत. जे अधिकारी या ठिकाणी मुजोर आहेत त्यांच्यावरती आयुक्तांनी कारवाई नाही केली किंवा ज्या ज्या ठिकाणी पाणी चोरी होते त्या ठिकाणी जर कारवाई नाही झाली तर त्या अधिकाऱ्यांना घरी बसायची वेळ येईल, एवढा भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या ठिकाणी निश्चितपणे सांगतो. भारत माता की
मी स्पष्ट सांगतो, जिल्हाध्यक्ष आहेत सगळे, नगरसेवक, आमचे पदाधिकारी सगळे उपस्थित. आम्ही एकदा प्रेमाने सांगितलं प्रशासनाला, जर त्यांची भूमिका तीच असेल आडमुठेपणाची तर येण्या पुढचं आंदोलन असेल की अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये सगळेजण बसणार, पूर्ण ठिय्या आंदोलन करणार जोपर्यंत सुरळीत पाणी पुरवठा होत नाही. आणि त्याच्या पुढे जर ऐकलं नसेल तर रस्ता रोको करून आम्हाला सगळं या पाण्याचा विषय आम्हाला पूर्ण करावा लागेल.
एकंदरीत पाहिलं गेलं तर राज्य सरकार यांची भाजपचे सरकार असलं, सत्तेत असलं तरी सत्तेच्या विरोधामध्ये भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आणि त्याचबरोबर महानगरपालिकेला इशारा देखील केला आहे की यापुढे नियोजन नीट केलं नाही तर व्यवस्थित केलं नाही तर आम्ही रस्ता रोको देखील करणार, असा इशारा देखील यावेळेस करण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन गणेश रहाटे सह.
संपूर्ण रस्ता आपण बंद केलेला आहे.
पूर्ण रस्ता बंद केलेला आहे पुराव्यासाठी.
भ्रष्ट अधिकाऱ्यांना काढलाच पाहिजे. भ्रष्ट अधिकाऱ्यांना काढलाच पाहिजे.
आम्ही मीडिया प्रभारी बनवलेला असं थोडं बनवलं.
नाही कोणाच्या बापाचं, नाही कोणाच्या बापाचं, पाणी आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. कोण बोलता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण बोलता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा वंदे मातरम.
जय जय.
केंद्राच्या खात्याच्या अधिकाऱ्यांचा, केंद्राच्या खात्याच्या अधिकाऱ्यांचा, केंद्राच्या खात्याच्या अधिकाऱ्यांचा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
पाणी आमच्या हक्काचं. भारतीय जनता पार्टीचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. पाणी आमच्या हक्काचं. पाणी आमच्या हक्काचं. भारतीय जनता पार्टीचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हा हा.
पाणी चोर, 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 पाणी चोर. पाणी चोर, पाणी चोर, पाणी चोर, पाणी चोर.
एक साइड ठरवा ना.
बाबा तिकडे झोपला बिचारा. आयुक्त तिकडे तिकडे मीटिंग.
किसके लिए जगह है? अंदर जाएगा, अंदर जाएगा, अंदर किसके लिए जगह?
कुठे घेऊन चालले?
थांबा थांबा थांबा.
आप आ गए हो. अरे मग परत.